Ambernath पूर्वेच्या शिवगंगानगर परिसरात वीस ते पंचवीस वर्ष जुन्या इमारतीच्या स्लॅबचं प्लास्टर अंगावर पडल्याने एक तरुणी किरकोळ जखमी झाली आहे. पूर्वेच्या शिवगंगानगर परिसरातील अवध हाऊसिंग सोसायटी या इमारतीच्या तळमजल्यावरील घरात झोपेत असलेल्या तरुणीच्या अंगावर हे प्लास्टर कोसळलं. एकोणावीस वर्षीय आदिती रवानी ही झोपेत असताना अचानक तिच्या अंगावर स्लॅबच्या प्लास्टरचा काही भाग कोसळला. जखमी तरुणीला तात्काळ बीजी छाया रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. छाया रुग्णालयात या तरुणीवर प्राथमिक उपचार करण्यात आले असून सध्या या तरुणीची प्रकृती स्थिर आहे. सुदैवाने या अपघातात तरुणी थोडक्यात बचावली आहे. तर पाण्याच्या गळतीमुळे हे प्लास्टर कोसळल्याचं जखमी तरुणीने सांगितलंय.
एक्चुअली सुबह से लीकेज बहुत हो रहा है। हम लोग ने बोला था ओनर को भी, सेक्रेटरी को भी, बट लोग सुन रहे नहीं थे। दोपहर को मैं खाना खा के सोई थी और अचानक से मेरे ऊपर वो गिर गया। लाइक कुछ समय तक तो समझा ही नहीं क्या हो रहा है क्या नहीं। लास्ट बहुत बाद में अचानक से बहुत पेन करने लगा वो एक साइड का पूरा बॉडी। क्या मालूम वो मॉर्निंग से ही लीकेज हो रहा है थोड़ा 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 थोड़ा। हम लोग ने सेक्रेटरी को भी बोला, रूम के ओनर को भी बोला, वो लोग सुन रहे नहीं थे। हाँ, अभी मेरे को सीटी स्कैन और अ, बोला है एक्सरे वगैरह करने के लिए। अभी दो इंजेक्शन दिया उन लोग ने मेरे को, पेन का और इसका सी टी टी का।
तर आज मोठ्या अपघाताची शक्यता टळली. मात्र पाण्याच्या गळतीची तक्रार करूनही संबंधितांनी लक्ष न दिल्याने ही घटना घडल्याचं जखमी तरुणीला उपचार मिळवून देणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाच्या उपशहर संघटक वंदना पवार यांनी सांगितलं.
कारण बिल्डिंग जुनी आहे आणि बिल्डिंगचं म्हणजे पूर्णपणे हे झालेलं आहे. आज त्या मुली मुलगी म्हणजे वाचली असं समजा, कारण तिच्या कधी ती कधी स्ट्रेट झोपली असती तर आज तिचा डोळा वगैरे काय पण जाऊ शकत होता. तर याच्यावरती कारवाई करण्यात यावी, कारण त्यांनी फ्लॅट ओनरला आणि सेक्रेटरी सगळ्यांना फोन केले, पण त्याचं काही हेच झाला नाही. ओनरने तर फोनच उचलले नाहीत त्यांचेवाले. आणि आज त्या मुलगी वाचली असं समजा, नाही तर उद्या काय कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं. त्या इमारतीचं पण कारवाई करण्यात यावी अशी माझी इच्छा आहे. पाण्याची तक्रार त्यांनी केली होती आणि लिकेज हे पण सांगितलेलं होतं, तरी ते हे करत होते, पण समोरच्या ओनरने काय त्याच्यावरती लक्ष दिलेलं नाहीये. तर त्यांना सांगण्यात यावं की लक्ष द्या. कधी आज हे जीवावर बितलं नाही म्हणून बरं झालं, शरीरावर बितलंय, तर याची कारवाई त्यांनी त्यांची नोंद घ्यावी त्या गोष्टींची.